आपली आप बातमी कोरोना काळात आई वडिलांची छत्र हरपलेल्या अनाथ भावंडांना घरकुल मिळावे यासाठी मोहन वनखंडे सर यांच्या वतीने विशेष यशस्वी प्रयत्न तालुका मिरज आरग वृत्त आरेगेतील कोरोनामुळे आईवडील गमावलेल्या अनाथ भावंडांना घरकुल मिळावे यासाठी भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे सरचिटणीस माननीय मोहन वनखंडे सर यांनी यशस्वी प्रयत्न केले त्यांना स्वतःचं घर मिळावं यासाठी त्या गोवा विधानसभेचे अध्यक्ष माननीय रमेशजी तवडकर यांच्याकडे संपर्क साधला त्यांच्या श्रमधाम संस्थेच्या माध्यमातून आज हे घरकुल बांधण्यासाठी मंजुरीही मिळाली पुढील महिन्यात या घरकुलाची पायाभरणी करून लवकरच त्यांचे बांधकाम सुरू करणार असल्याबाबत ग्वाहीही त्यांनी दिले अनाथांचा नात एक जबाबदार कर्तव्य पार पाडत मोहन वनखंडे यांनी विशेष असे प्रयत्न केले यावेळी संदीप नाईक ए एस पाटील बी आर पाटील व अन्य ग्रामस्थ उपस्थित होते त्यांनी या सत्कार्याविषयी समाधान व्यक्त केले आणि परत आपल्या मायभोबीत गेल्यानंतर जनतेची सेवा करत असताना गोरगरिबांची सेवा करून त्यांनी अशी अवस्था निर्माण केली की के तिथं साहेबांच्या पुढे विरोधात नसतोय चारही एक एक तर, एक एक, एक हाताने त्यांनी घेतलेले आहेत मागच्या याच्यामध्ये ते चार खात्याचे मंत्री होते आणि आता विधानसभेचं त्यांना अध्यक्षपद दिलेलं आहे हेच अध्यक्षपद दिल्यानंतर जेव्हा आम्ही महिना दोन महिन्याचं आमच्या मित्रमंडळीची एकत्र बैठक होते रात्री आल्यानंतर साहेबांना आठवण केली साहेब आपण जप दिला आहे उद्या जायचं आहे भेटायला आणि आपले जे संदीप नायक आहेत आणि आपण बापू सगळ्या सर्व लोकांनी जे सांगितलं लो होतं त्या मुलाचं मला वाटतं यशवंत घरकुल योजनेमधून प्रस्ताव दिला होता पण तो यादीत आला नाही नामंजूर झाला आणि ते म्हटले सर याला काय करता येईल का तर साहेबाने अशी घरं गर गोरगरिबांसाठी श्रमदानातून पैसे देऊन नैश्रमधामधून लोकांची त्यांची जी टीम आल्या गोव्याची वीस पंचवीस लोक आले त्यांच्याबरोबरचे त्यांच्या माध्यमातून तिथं अशा गोरगरीब लोकांना ती गोर घर बांधून देत आहेत आणि असं नाही बपू घर बांधताना त्यांचे घराचं जे आहे जवळजवळ एक हजार ते बाराशे बाराशे स्क्वेअर फूटचं घर बांधत आहे तिथं म्हणजे नुसतं जर दोन बांधून बांधलेल्या सातशे तीनशे स्क्वेअर फूटचे नाही अशा चांगली घर बांधून देत आहेत आणि ही गोरगरीब लोकांची सेवा करण्याची त्यांची उडकी पाहिल्यानंतर जेव्हा मला नाही सर्वांनी सांगितलं त्याच वेळा डोक्यात आलं साहेबांना नुसतं व्हॉट्सअपला पाठवून दिलं आणि साहेबांनी त्या दिवशी गोव्यामध्ये प्रेसमध्ये सांगितलं की महाराष्ट्रात पहिले तर बांध देणार आहे आणि ते गोव्यामध्ये सांगितलं ते आज आल्यानंतर आपली इथं या दोन मुलांची पवार हे जे आपल्या इथे नाईक आहेत या दोन मुलांचे अनाथ झाल्यानंतर असते गरीबी असावी बापू गरीबी असावी पण अनाथ पण काय वेगळं असतं काय वेदना असतात त्या ह्या मुलांनाच बघितल्यानंतर जाणवतात एवढ्या अगदी आठ बाय आठच्या खोलीमध्ये अगदी झुरूचं बल्ब लावून मी बघितलं हा व्यासुद्धा सुद्धा लावलेला नाही झेरो बलू लावून जगतायत कष्ट ताबडकोटून खात आहेत अशा मुलांना तवडकर साहेबांच्या माध्यमातून किंवा आमच्या सर्व मित्रमंडळीच्या माध्यमातून नक्कीच हे जे घर हे साकारले जे त्यांचं स्वप्न आहे घराचं ते नक्की पूर्ण होईल त्यासाठी तवडकर साहेबाने त्याची त्यांची टीम आपल्या वतीला आहे तवडकर साहेब आज आपल्याकडे आले आणि मी पाहणी केली त्याबद्दल मी आपल्या या मिरज मतदारसंघातल्या सर्व जनतेच्या वतीनं त्यांची मनापासून आभार मानतो धन्यवाद